बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नव वाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
बेच देंगे सुमन बेच देंगे, कली बेच देंगे सुमन बेच देंगे, धरा बेच देंगे गगन बेच देंगे. अगर सो गए कलम के पुजारी तो वतन के पुजारी वतन बेच देंगे. मी गेल्या वर्षी याच कार्यक्रमावर टीका केली होती. दीड दोन तास शिक्षकांचा कार्यक्रम लेट झाला. मला आनंद आहे, पत्रकारांनी लिहिलेली व्यवस्था, पत्रकारांनी मांडलेलं दुःख ऐकणारं प्रशासन आता आहे, त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. खरे असे दिवस राहिलेले नाही. पत्रकारांनी बोलायचं नाही, गुरुजींनी राजकारणावर बोलायचं. शिक्षकांचा कार्यक्रम झाला, सोहळा नाही हा. सरकार बऱ्याच वेळेला कार्यक्रम करतंय. आपण पण पंचायत समितीच्या वतीनं हा कार्यक्रम केला. खूप सुंदर कार्यक्रम झाला. या तालुक्याला दिगंत अभिमान वाटावा असं शिक्षणाचं कार्य आहे या तालुक्यात. ज्या ज्या वेळेला स्कॉलरशिपची यादी येते त्या त्या वेळेला आम्हाला आदिवासी म्हणून इनाम राहणाऱ्या शहरी भागावर आमची मुलं मात करतात, त्याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. ज्या ज्या वेळेला नवोदयाची परीक्षा होते त्या त्या वेळेला ठाणे जिल्ह्यातली सत्तर ऐंशी टक्के मुलं शहापूरची आहेत, त्याचा आम्हाला नितांत अभिमान आहे. आणि म्हणून नवोदय आता शहापूरलाच पाहिजे असं आमदारांना सुद्धा बोलावं लागतंय. मला आजच्या दिवशी थोडं दुःख आहे, गुरुजी गुरगुरत नाही याचं दुःख याकरता आपल्या राज्याचं एक टोक, ज्या भूमीचा आम्हाला नितांत अभिमान आहे, काश्मीर हम नहीं देंगे असं म्हणणारी एक आमची त्या भागामध्ये आज अशांतता आहे आणि तिथला आमचा शिक्षण तज्ज्ञ सोनम वांगचुक आज देशद्रोही ठरवून आतमध्ये टाकला जातोय. आणि म्हणून एका शिक्षण तज्ज्ञाला, ज्याला तीस तीस पुरस्कार मिळालेले आहेत, ज्यानं देशासाठी वेगवेगळे इन्व्हेन्शन केलेले, ज्याला आठ डॉक्टरेट मिळालेले आहेत, तो आज हक्काची मागणी करत असताना, त्याच्या भा-, भागासाठी लढत असताना, आमदार साहेब मी तुम्हाला सांगतो का तो अनुसूचित क्षेत्राची मागणी करतोय. माझं क्षेत्र सुरक्षित राहावं म्हणून अनुसूचित क्षेत्राची मागणी करतोय. अनुसूचित क्षेत्र ज्यांना मिळावं, माझा देश सुरक्षित राहावा म्हणून जो मागणी करतोय त्याच्या विरोधाबद्दल आज एक आदिवासी प्रतिनिधी पण बोलत नाही.
आदिवासी माझ्या आदिवासी समाजाच्या हक्कांचं संरक्षण व्हावं. सोनम वांगचूक बोलताय. सोनम वांगचूक आज पाच दिवस झाले, त्याच्याबद्दलचा साधा नियम आहे, ह्या कायद्यामधली तरतूद आहे का पाच दिवसानंतर त्याला म्हटलं पाहिजे का तू का, तुमचं म्हणणं काय सरकारचं? पाच दिवस झाले त्याला माहित नाहीये तो जिवंत आहे का नाही, त्याची बायको रडते, त्याचा अख्खं एक राज्य रडतंय आणि अशा अवस्थेमध्ये तुमचीच मागणी तो जेव्हा मागतो त्यावेळेला साहेब तो चिनी म्हणून त्याला चिनी हस्तक ठरवलाय, त्याला पाकिस्तानचा हस्तक ठरवलाय आणि तोच माणूस चीनच्या विरोधात चीनने आमची इतकी भूमिका काबीज केली असं सरकारला डोळे दाखवतो, त्या माणसाला आज देशद्रोही ठरवलं जातंय. तर गुरुजी बोललं पाहिजे, एक शिक्षण तज्ञ अडचणीत आहे म्हणून गुरुजी गुरगुरला पाहिजे, राज्य गुरगुरला पाहिजे. आम्ही बोलत नाहीये. शिक्षणानं ही बोलणारी माणसं घडवली पाहिजेत. खरं म्हणजे शिक्षणानं बरेच बोललं पाहिजे. आज शिक्षण काल परवा एक जण म्हणाला, सर त्यांनी म्हणाला तो खासदार आहे, खासदार, तो खासदार असं म्हणतो की अंतराळवीर. तुम्ही जर एखाद्याला अंतराळवीर हा प्रश्न विचारला आणि त्यांनी जर चुकीचं उत्तर दिलं, नील आर्मस्ट्रॉंग काय काय असेल ते, त्यांनी जर विचारलं तो म्हणतो का हनुमानजी अंतराळवीर. सर आम्हाला बोलायला शिकवा ना, काय शिकवा? आता रामाचा विषय आहे, आमच्या रामटेक गुरुजी बरेच लोकांचा विषय झाले, इथं चांगले चांगले काम केलेले आहे, शिक्षक आहेत. रामाचा जन्म कौशल्याच्या पोटी झाला, देवकीच्या पोटी आमचा श्रीकृष्ण जन्माला आला आणि आम्ही म्हणतो ब्रह्माच्या पोटी ब्राह्मण आला. सर हे काय काय हे विज्ञानवादी पिढी घडवायचं काम आहे आमचं. आणि ब्राह्मण ब्राह्मण जन्माला आला ब्राह्मण ब्रह्माच्या पोटी हे सांगणारा जर गुरुजी आमचा असेल. आज मला सांगा, नवरात्र आहे, काल परवा आमच्या आसामच्या गुरुजी ते नाच हे करत होते नवरात्रीच्या पूजा. अरे नऊ दिवस आमची ज्या देवीची आम्ही पूजा करतो, ज्या स्त्री शक्तीची पूजा करतो, त्यामध्ये आमची मनुची पुढची बाई जर नागडी होत असेल तर लांछनास्पद आहे त्या पूजांना. आमचं आम्हाला बदलायला पाहिजे, आम्हाला ही व्यवस्था बदलायला पाहिजे आणि म्हणून शिक्षण गुरगुरलं पाहिजे. शिक्षण इतकं अपायित झालंय, शिक्षण व्यवस्था इतकी हतबल झाले, आम्हाला बोलता येत नाही काय आहे शिक्षण. आमच्या संस्था विकायला घेतल्यात. आबा अनुसूचित जाती जनगणना आम्ही लढलो थोडंसं आरक्षणासाठी आणि ते आरक्षण बदलवलं पन्नास टक्के, अजूनही त्याची बिंदू नामावली फायनल झाली नाही. आणि अजूनही माध्यमिकचे अनेक शिक्षक दोन हजार बारा पासून भरलेच नाही, सरकार त्याच्यावर काही बोलतच नाही, शिक्षक नाही आहेत शाळांच्यावर. आणि आम्ही शिक्षणामध्ये चमत्कार करणार आहोत, आम्ही काय विश्वगुरु होणार आहोत? शाळांच्यावर शिक्षक नाही, अरे शिपाई भरायचंच नाही, मग शिपाईचं काम कोणी करायचं?
क्लार्क भरायचा नाही, ही व्यवस्था आहे. हे गरीबाचं शिक्षण आहे. गरीब, अरे आम्ही आता म्हणायला लागलो का द्रोणाचार्य आम्ही घालवले आणि आमचे गुरुजी बसवले म्हणून पोरं शिकली. आता पोरं शिकायला आली तर तुम्ही शाळा बंद करायला घेतल्या आणि शाळा त्यांनी जिवंत ठेवायला पाहिजे, ते बोलत नाहीयेत. विधानसभा बोलली पाहिजे, शिक्षण व्यवस्था बोलली पाहिजे, गरीबाचं पोरगं शिकलं पाहिजे, अशी काहीच परिस्थिती नाहीये. आज तुमचा ते शाळेतले शिक्षक, शाळेतल्या शिक्षकांना काय सांगितलं, एकच शिक्षक जवळजवळ चार वर्गांना शिकवण्याचा पट कमी असला तर काय परिस्थिती आहे. आज आमची मराठी भाषा सुद्धा, काल आम्ही ते काय अभिव्यक्तीच्या नावाखाली मराठीला अभिजात दर्जा दिला आणि सगळ्या शाळा इंग्रजीची माध्यमाच्या होत असताना काय परिस्थिती राहील शिक्षणाची? माध्यमिक शिक्षकांची तर भयंकर अवस्था आहे. अरे आमच्या आमची जिल्हा परिषद ठाण्याची, ही जिल्हा परिषद ठाण्याची काय केलं, आत्ता आमच्या त्या सात आठ लोकांना काल ऑर्डर मिळाल्या, विषय तज्ञ बरोबर ना, आणि ते आमच्या अनेक जण आहेत त्याच्यातल्या ते रिटायर होतील आता, त्यांना कोण ऑर्डर दिली, त्यांच्याच बरोबरीनं घेतलं, त्यांचा प्रश्न महत्वाचा नाहीये का? अरे रिटायरमेंट होताना तुम्ही त्यांना ऑर्डर देताय. शिक्षण व्यवस्था अजूनही आमच्या आहेत ना, दहा बारा माणसं आहेत आमच्या सर्व शिक्षा अभियानमध्ये का ज्यांना ठाणे जिल्ह्यात आहे, राज्यात आहे. अरे एकाला एक नाही, ते शिक्षण तीच व्यवस्था त्याच वेळेला घेतलंय, मग त्यांना का नाही? ही शिक्षण व्यवस्थेमधला हा दुराभास आहे, तो थांबणार नाही का? आज आमच्या जिल्हा परिषदेमधले शिक्षकांची काय परिस्थिती, आता त्यांना ऑर्डर दिल्या, ऑर्डर घेताना पण जिल्हा परिषद नारळ घेते, मला काय म्हणायचं नाही. ऑर्डर देताना आता नेमणूक देताना पण कार्यक्रम केला शिक्षकांचा. अरे ही काय पद्धत आहे? तुम्हाला सांगतो सर, आता शिक्षकांच्या माध्यमिकचा विषय घेतो. माध्यमिकला तो शालार्थ I D आणि अनेक शिक्षकांनी संस्थांनी प्रस्ताव पाठवले आणि खोट्या मान्यता दिल्या, खोट्या मान्यता दिल्यानं एजंट गायब आणि गुरुजीला कशाला आठ दिले, आठ दहा दहा वर्ष संस्थेमध्ये विना अनुदान काम केलंय तो शिक्षक आणि त्याचा हक्क आहे, त्याला जर तुम्ही मान्यता दिली सरकारने, त्याला शालार्थ आयडी दिली, अरे बोगस आयडी का दिली नव्हती, त्याला बोगस आयडी का दिली? आणि आज ते सगळे शिक्षक धोक्यात आहेत ठाणे जिल्हा परिषदेमध्ये. अरे आपल्या शहापूर तालुक्यामध्ये अनेक शिक्षक असे आहेत का त्यांच्या बोगस आयडी आहेत. अरे दिल्या कोणी? जिल्हा परिषदेतल्या हरामखोरांनी दिलेले पैसे घेऊन तो गट शिक्षणाधिकारी त्यांच्याशी चमचे. शिक्षणाची व्यवस्था सुधारायची असेल तर हे पण सुधारलं पाहिजे, तर आणि तरच गरीबाचं पोरगं शिकेल. तुम्ही लाख मोलाचं काम करताय हो, तुम्ही आमची पोरं शिकवताय, पण त्या पोरांना भविष्य राहिलेलं कसं राहील हो? आम्हाला शौचालय दिलंय, शौचालय दिलं आणि सचिवालयामध्ये दुसऱ्या बसतात मागच्या दारानं, न परीक्षा देता आम्ही I S होणार असू, तर माझ्या समाजानं करायचं काय? त्यांना तुम्ही काय स्वप्न दाखवता? तर त्या स्वप्नांसाठी तुम्ही जे स्वप्न दाखवताय ना, ते बनण्यासाठी शिक्षकांनी पण आणि आमच्या सरकारने सुद्धा कायद्यामध्ये बदल करावा. आपण मला बोलण्याची संधी दिली. सर्व गुरुजींना, तमाम गुरुजींना त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञतापूर्वक वंदन करतो आणि थांबतो.